नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाच्या बाजारभावामध्ये किती रुपयांनी सुधारणा झाली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळ कापूस उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये कापसाच्या बाजारभावात वाढ झाली ते जिल्ह्यामधील कापसाचे दर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपले जे शेतकरी कमेंट वाचत असतात ते कोणत्या जिल्ह्यामध्ये किती बाजारभाव भेटला ते अपडेट शेतकऱ्यांना मिळत राहतील. पहिली बाजार समिती आपल्यासमोर येत आहे अमरावती. नव्वद क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे सदोतीस रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, चार हजार क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती किनवट, एकोणसाठ क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर राळेगाव, आवक झाली दहा हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार साठ रुपये. यानंतर बाजार समिती मारेगाव, आवक झाली दहा हजार तीनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये. यानंतर बाजार समिती घाटंजी, चारशे पन्नास क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती सिंधी सेलू, एक हजार नऊशे साठ क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पासष्ट रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.